माढ्यातील महायुतीच्या सभेतील भाषणात रुपाली चाकणकरांचा खासदार सुप्रिया सुळेसह विरोधकांवर हल्लाबोल. अजितदादासोबत जे गेले त्यांना गद्दार म्हटलं गेलं, मग आता आमच्यातून तुमच्याकडे आलेल्यांना उमेदवारी दिली गेली, मग गद्दारांना उमेदवारी दिली कशी? त्यांना काय डिटर्जंट पावडर वापरून साफ केलं का? विरोधकांचा फक्त खुर्चीवर डोळा आहे. अजित पवारांबद्दल फेक नरेटिव्ह सेट करत निवडणुका जिंकण्याचा डाव. लोकसभेला केलेली चूक विधानसभेला दुरुस्त करा. संविधान बदलणार म्हणून सांगितलं गेलं, संविधान अजिबात बदललं गेलं नाही. भावनिक वातावरण तयार झालं तरी तुम्ही बळी पडू नका. काँग्रेसवाले म्हणाले सत्तेत येताच लाडकी बहीण योजना बंद करू. वांग्याच्या शेतामधून कोट्यवधींचं उत्पन्न घेणाऱ्यांना, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेल्यांना आणि हॉटेलमध्ये दीड हजारांची टीप देणाऱ्यांना दीड हजारांची किंमत काय कळणार असं म्हणणाऱ्या तुतारीच्या खासदारांना कोण सांगणार, असा टोला चाकणकरांनी सुळेंना लगावला. जिथे तिथे तुतारीचा उमेदवार उभा आहे तिथे विरोधात मतदान करून तुतारीचा उमेदवार पाडायचा. दोन कोटी चाळीस लाख महिलांचा अपमान झाला असून महिलांची जाहीर माफी मागावी असं नाव न घेता खासदार सुळेंना चाकणकरांनी टोला लगावला.
समवेत जे गेले ते गद्दार बोलले होते ना. अरे मग उमेदवारी देताना तुम्ही आम्हाला गद्दार बोलत होता, तर आमच्यातले दहा जण घेऊन तुम्ही त्यांना उमेदवारी दिली, मग ते डिटर्जंट मध्ये साफ झाले का? कसे काय साफ झाले? तुम्ही ज्यांना गद्दार बोलत होता त्यांनाच बरोबर घेतलं, उमेदवारी दिली, कित्येक ठिकाणी उमेदवारी दिली, मग तुम्ही गद्दारांना उमेदवारी कशी काय दिली? म्हणजे केवळ आणि केवळ दादांना बदनाम करायचं आणि फेक नरेटिव्ह सेट करायचे आणि निवडणुका जिंकायच्या, आणि म्हणून फक्त खुर्चीवर डोळा असणारे हे विरोधक, हे तुतारी गट, आता यांच्या विरोधातली आपली लढाई. म्हणून या निमित्तानं मला तुम्हाला विनंती करायची, या सरकारने आपल्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना आणलेत, हे सरकार आपल्या पाठीशी उभं आहे ना. पण सुरुवातीपासून विरोधकांनी टीका केली, काँग्रेसवाल्यांनी तर सांगितलं आम्ही सत्तेत आलो की पहिल्यांदा ही योजना बंद करू. मला प्रश्न पडला, इतकी चांगली योजना आहे, दीड हजार रुपये महिला भगिनींना मिळतात, पण का बंद करायची असेल यांना? का बंद करायची असेल? तुतारीच्या खासदार तर बोलल्या दीड हजारामध्ये काय होतंय? आता वांग्याच्या शेतामधून हात कोट्यावधी रुपये उत्पन्न घेणाऱ्यांना काय कळणार दीड हजारामध्ये काय होतं? कळेल का? दीड हजाराची किंमत सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेली ही माणसं हॉटेलमध्ये जेवायला गेले तर दीड हजार रुपये टीप देतात, त्यांना काय कळणार दीड हजार रुपये मध्ये काय होतं? आमची माऊली दवाखान्यात जायचं म्हणलं तर डॉक्टरांनी दोन, ही तुमची कोणती मानसिकता? त्याच्यामुळे तुम्ही या महिला भगिनींचा अपमान केला. माझ्या दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींचा अपमान केलाय, त्यांची तुम्ही जाहीररित्या माफी मागितली पाहिजे. कारण एका भावाने बहिणीला दिलेली ही ओवाळणी आहे, तिला आर्थिक साक्षर, आर्थिक सक्षम करण्यासाठी दिलेली ही ओवाळणी आहे, त्याची तुलना.
तुम्ही विकत घेण्यापासून बहिणीच्या नात्यापर्यंत करता, हा आमचा आत्मा सन्मानाचा झालेला अपमान आहे. आणि म्हणून त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे. आणि म्हणून जिथे जिथे तुतारीचा उमेदवार उभा आहे, तुतारीवाले तुमच्या विरोधात आहे, तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून तुमच्यासाठी विरोध करतात, कोर्टात जातात, तुमच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवतात. म्हणून तुमच्या माध्यमातून मी जाहीररित्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सांगते, जिथे जिथे तुतारीचा उमेदवार आहे त्याच्या विरोधात आपल्याला मतदान करायचंय, कारण ते आपल्या विरोधात आहे. होणार नाही. होतील का? लोकसभेमध्ये विरोधकांनी सांगितलं संविधान बदललं जाईल, अबकी बार चारसो पारचा नारा दिला होता. बदललं का संविधान? नाही बदललं. काही ठिकाणी भावनिक वातावरण केलं, केलं ना भावनिक वातावरण, आम्ही त्याला बळी पडलो. माझ्या या भावांना बहिणींना विनंती करायची, लोकसभेला चुका झाल्या असतील त्या आता आपण विधानसभेला दुरुस्त करू. त्याच्यामुळे भावनिकतेला आपण आता बळी पडायचं नाही. आपण काम करणाऱ्या सरकारला मतदान करायचं.